वाहतूक चिन्हे हे ठळक बोलणारे आहेत, जे वाहन चालक आणि पायी चालणाऱ्यांना रस्त्यावरील जीवघेण्या धोक्यांपासून रोखतात. भारतीय रस्त्यांवर दररोज 400पेक्षा जास्त रस्ते अपघात होतात, ज्यात जीवसुद्धा जातो. म्हणून रस्ता सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी भारतातील वाहतूक चिन्ह समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण रस्त्यावरील चिन्हे आणि त्याचा अर्थ बघणार आहोत. ही माहिती आपल्या मुलांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला रस्ता अपघात टाळता येईल. कारण उपचारापेक्षा खबरदारी जास्त चांगली आहे. यातला पहिला प्रकार आहे मॅन्डेटरी साईन, म्हणजेच अनिवार्य चिन्हे. या चिन्हांचे पालन करणे सर्वात महत्त्वाचे आहे आणि अनिवार्य आहे, अन्यथा तुम्हाला ट्रॅफिक पोलीस फाईन लावू शकतात. यातलं पहिलं चिन्ह आहे स्टॉप साईन. हे पाहिल्यानंतर वाहन चालकांनी तात्काळ आपली गाडी थांबवावी. पुढील चिन्ह आहे गिव्ह वे. हे चिन्ह दर्शवते की आपली गाडी हळू करून दुसऱ्या रस्त्याने येणाऱ्या गाड्यांना मार्ग द्यायचा आणि रस्ता क्लिअर असेल तर पुढे चालायचं. अशा प्रकारचे चिन्ह दोन रस्त्यांच्या क्रॉसिंगच्या ठिकाणी बघायला मिळेल. नो एंट्री, वाहनांना पुढे प्रवेश नाही. वन वे, वन वे म्हणजे सिंगल रस्ता, तिथून गाडी फक्त एकाच दिशेने जाऊ शकते. ह्या चिन्हाचा अर्थ होतो गाडी फक्त पुढच्या दिशेने जाऊ शकते, उलट्या दिशेने गाडी आणण्यास परवानगी नाही. वन वे ह्या चिन्हाचा अर्थ होतो गाडी मागच्या दिशेने येऊ शकते, पुढच्या दिशेने गाडी नेण्यास परवानगी नाही. अशा प्रकारचे चिन्ह जिथे रस्ता लहान आहे आणि जास्त ट्रॅफिक आहे अशा ठिकाणी शहरामध्ये बघायला मिळेल. नो हेवी व्हेकल्स, पुढे जड वाहनांना बंदी आहे. शहरामधल्या रस्त्यांवर जड वाहनांना बंदी असते तेव्हा असे चिन्ह बघायला मिळेल. नो मोटरसायकल, मोटरसायकलला प्रवेश नाही. अशा प्रकारचे चिन्ह आपल्याला एक्सप्रेसवेच्या एंट्री पॉईंटला बघायला मिळेल, जसे समृद्धी हायवेवरती मोटरसायकलला प्रवेश नाही. नो यूटर्न, यूटर्न घेण्यास मनाई आहे. नो पार्किंग, ज्या भागात हे चिन्ह लावलेले असते तेथे वाहन पार्किंगला बंदी असते. हाईट लिमिट, असे चिन्ह पुलाखालून जाणाऱ्या रस्त्याजवळ लावलेले असते. ह्या चिन्हाचा अर्थ असा होतो की पुढील पुलाखालून 3.5 मीटर उंचीपेक्षा जास्त गाडी जाऊ शकत नाही, म्हणजेच 3.5 मीटरपेक्षा कमी उंचीच्या गाड्या तिथून जाण्यास परवानगी आहे. स्पीड लिमिट, गाडीची स्पीड जास्तीत जास्त 40 किलोमीटर पर आवरला परवानगी आहे. हॉर्न प्रोहिबिटेड, हे चिन्ह लावलेल्या भागात हॉर्न वाजवण्यास सक्त मनाई आहे. नॅरो ब्रिज, हे चिन्ह ड्रायव्हरला पुढच्या रस्त्यावर असलेल्या अरुंद पुलाबद्दल सूचित करते. स्कूल अहेड, हे चिन्ह ड्रायव्हरला जवळच्या शाळेबद्दल सावध करते. पेडेस्ट्रियन क्रॉसिंग, हे चिन्ह ड्रायव्हरला सूचित करते की या भागातून पायी चालणाऱ्या व्यक्ती रस्ता ओलांडत आहेत. नो ओव्हरटेकिंग, तुम्ही सरळ जाऊ शकता पण समोरच्या गाडीला ओव्हरटेक नाही करू शकत.
नवीन मोटर वाहन कायद्यानुसार वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल कठोर दंड आकारण्यात येत आहेत आणि अधिक दंड आकारला जातोय. म्हणून सर्व रहदारी चिन्हे जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे आणि त्यांचे अनुसरण करणे सुद्धा महत्त्वाचे आहे. रस्त्यावरील वेगवेगळ्या लाईन मार्किंगबद्दल जाणून घ्यायचे असेल तर स्क्रीनवरील या व्हिडिओला क्लिक करा. आपण तेथेच भेटू.